राधानगरी तालुक्यातील शेतमजूर महिलांना एकटं गाठून त्यांना मारहाण करून जबरदस्तीनं गळ्यातील दागिने चोरणाऱ्या संशयित नामदेव पाटील याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून अटक केली आहे. त्याच्याकडून 9 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असं 9.5 लाखांचं साहित्य जप्त केलंय.
राधानगरी तालुक्यात शेतमजूर महिलांना एकटं गाठून त्यांना मारहाण करत जबरदस्तीनं त्यांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पळ काढण्याच्या घटना घडल्या होत्या. या प्रकरणी राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक पोलिसांसोबतच गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून गुन्ह्याचा समांतर तपास सुरू होता. दरम्यान सीसीटीव्ही नसल्यानं तपासात अडचणी आल्या. तसंच ओळख लपवण्यासाठी संबंधित चोरटा रेनकोट परिधान करत होता, त्यामुळे त्याचा शोध घेणं कठीण बनलं होतं. दरम्यान पथकातील अंमलदार संजय कुंभार आणि सागर माने यांनी गोपनीय बातमीदारांकडून माहिती गोळा केली. त्यातून चक्रेश्वरवाडी इथं राहणाऱ्या नामदेव पाटील या संशयिताचं नाव निष्पन्न झालं. तसंच तो लक्षतीर्थ वसाहतीतल्या आयडियल कॉलनी परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक संतोष गळवे तसंच पथकातील संजय देसाई, लखन पाटील, महेश खोत, विजय इंगळे, शुभम संगपाळ, संदीप बेंद्रे, महेश पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन संबंधित चोरट्याला ताब्यात घेतलं. त्यानं चक्रेश्वरवाडी आणि सावर्डे पाटणकर इथं वयस्कर महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने मारहाण करून हिसकावल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 9 तोळे वजनाचे सोन्याचे 2 चिताक आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असं 9.5 लाखाचं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई विशाल चौगले, संजय हुंबे, अशोक पोवार, प्रकाश पाटील, अमित सरजे, सागर चौगले, सुशील पाटील, हंबीर अतिग्रे यांनी केली.